आणि आता सविस्तर बातमीपत्राच्या सुरुवातीला आजची सगळ्यात मोठी बातमी. सांगलीमध्ये जलजीवन मिशन योजनेतल्या तरुण कंत्राटदारानं आत्महत्या केलेली आहे. वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी येथील कंत्राटदार हर्षल पाटील यानं गळफास घेऊन जीवन संपवलं. जलजीवन मिशन योजनेचं काम पूर्ण करून देखील एका वर्षापासून कामाचे पैसेच मिळत नसल्याच्या कारणातनं त्यानं आपलं जीवन संपवलं. कामाचे 1 कोटी 40 लाख हर्षलला मिळाले नव्हते आणि त्यासाठी गेल्या वर्षभरापासून तो या पैशांसाठी सरकारकडे पाठपुरावा करत होता. शासनानं रक्कम थकवल्यानं हर्षलनं सावकारांकडनं कर्ज घेतलं होतं अशी देखील माहिती मिळते आणि त्यातनंच हर्षलनं आत्महत्या केली. मात्र हर्षलच्या आत्महत्येनंतर नातेवाईकांकडनं सरकारवर आरोप केले जात आहेत. तर हर्षल पाटीलनं इतकं टोकाचं पाऊल उचलण्यामागचं नेमकं कारण काय, आम्ही त्याच्या नातेवाईकांकडनं जाणून घेतलंय, बघूया.
आपण सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील तांदुळवाडी या गावात आहोत. अभियांत्रिक पूर्ण केलेल्या कंत्राटदाराने आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. जलजीवन मिशनचे 1 कोटी 40 लाख रुपये बिल मिळालं नसल्यामुळे या होतकरू तरुणाने आत्महत्या केल्याची घटना घडलेली आहे. आपण त्याच गावात आहोत. या गावातील आपल्यासोबत त्यांचे नातेवाईक आहेत, पोलीस पाटील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया या घटनेबाबत, या दुर्दैवी घटनेबाबत. काय सांगाल या घटनेबाबत साहेब तुम्ही?
हे हर्षल पाटील जे होते एकदम मन मिळाऊ आणि शांत स्वभावाचे होते. त्यांनी आमचे तांदूळवाडी गाव, मालेवाडी गाव, कनेगाव या गावामध्ये जलजीवनची 100% कामं पूर्ण केली होती. त्यामध्ये बिलं न मिळाल्यामुळं ह्याला टोकाचा निर्णय घ्यायला लागला आणि ह्याला सर्वस्व सरकार जबाबदार आहे. सरकारनं जर ह्यांची बिलं वेळेवर काढली असती तर हा दुर्दैवी घटना घडली नसती. परवाच अधिवेशनमध्ये जयंत पाटील साहेबांनी सुद्धा हा मुद्दा मांडलेला की ह्यांची बिलं, कंत्राटदारांची बिलं वेळेवर जर काढली तर आत्महत्या होतील, वेळेवर बिलं नाही काढली तर. आणि हा महाराष्ट्रातला पहिला प्रकार घडलेला आहे. शेतकरी आत्महत्या जशी करत होती तसे आत्ता एक आमच्या गावचा जीवाभावाचा आमचा घरचा माणूस गेला, याला पूर्णतः सरकार जबाबदार आहे.
अगदी बरोबर आहे. हर्षल त्यांच्या जवळच्या लोकांना सांगायचा की मला बिलं मिळत नाही, मी फार टेन्शनमध्ये आहे आणि मी कदा आत्महत्या करेन असं बोलत होता, हे खरं आहे?
हर्षलची आणि माझी वैयक्तिक 5 दिवसापूर्वी इस्लामपूरमध्ये ज्यावेळेला भेट झाली होती त्यावेळेला हर्षल हा अतिशय धाडसी आणि अतिशय म्हणजे हिंमतबाज मुलगा होता. त्यानं कॉटन किंगसारख्या 10 शोरूमची कामं पूर्ण केली होती आणि ही आता भारतीय ही जलजीवन मिशनची तर 6 कामं त्याच्या अंगावर होती, त्यातली 4 कामं त्यानं पूर्ण केली होती पूर्ण. तर त्यापैकी त्याचे पैसे न आल्यामुळं तो थोडं बराचसाच टेन्शनमध्ये होता. आणि 4 दिवसापूर्वीच मला म्हटला की माझ्या ठिकाणी दुसरं कोण तर असतं तर मी खरोखर म्हणजे दुसरं कोण तर असतं तर त्यानं आत्महत्या केली असती. हे वाक्य 4 दिवसापूर्वी माझ्याशी बोललेला इस्लामपूरमध्ये आहे.
अतिशय भावनिक होऊन नातेवाईकांनी हर्षलबद्दल माहिती दिलेली आहे. सरकारने वेळेत बिलं अदा केली असती तर ही वेळ आली नसती. माजी मंत्री जयंत पाटील यांनी पावसाळी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित करून सावध केलं होतं की कंत्राटदारांची बिलं अदा करावीत, अन्यथा आत्महत्येची वेळ होईल. महाराष्ट्रातली सांगली जिल्ह्यातील ही गालबोट लावणारी घटना घडलेली आहे, पहिली आत्महत्या घडलेली आहे आणि जवळपास महाराष्ट्रातील 89,000 कोटी रुपये हे देणं कंत्राटदारांचं आहे. कंत्राटदार सध्या हवालदिल आहेत. Sharad Satpute, NDTV Marathi, Sangli.
तर सरकारच्या नाकर्तेपणामुळे हर्षलची आत्महत्या झाली असा आरोप केलेला आहे तांदूळवाडीच्या ग्रामस्थांनी. बघूया.
ह्या शासनाच्या नाकर्तेपणामुळं बिलं वेळेवर न आल्यामुळं त्यांना अक्षरशः स्वतःची जमीनसुद्धा त्याच्या वाटणीला येणारी वडिलांच्याकडं घेऊन विकली. अक्षरशः हे बोलताना आता माझ्या अश्रू मला अनावर होत आहेत खरं, तरी पण मी धाडसान बोलतो की हर्षल अतिशय हिंमत बहादर प्रामाणिक काम करणारा होता. त्यानं जी जी कामं केली आहेत, तांदूळवाडी जलजीवन असू दे, मालेवाडी असू दे, कन्हेगाव, आहिरवाडी, एकाही कामात कुठेही फॉल्ट काढण्यासारखा त्याच्याकडं किंवा एखाद्या अधिकाऱ्याला पैसे देऊन ते फॉल्ट का माझा आहे आणि करून घे असलं काय हे छक्के पंजाचं काम नव्हतं. एक नंबरचं काम करणारा पोरगा होता. कॉटन किंगसारख्या कंपनीनं त्याला 8-10 शोरूमची कामं दिली ती महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये ही काम करायच्या अगोदर. त्यावेळेला सुद्धा तो अत्यंत प्रामाणिकपणे काम करून त्यात त्याला वाटलं की ह्या जलजीवनच्या कामात आपल्याला यश मिळेल.
हर्षल पाटील यांनी जेव्हापासून काम चालू केलं अतिशय प्रामाणिकपणे आणि कळकळीने त्यानं जी काही कामं केली ती पूर्ण केली. मला वाटतं 4-5 गावातली तर त्यानं कामं आरामात केली होती, पण शासनाकडून त्याचं बिल वेळेत न मिळाल्यामुळं त्याला हे पाऊल उचलावं लागलं.
शासनावर आत्महत्येस प्रवृत्त केलेल्याचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मागणी करतोय. हा बळी घेतलेला आहे शासनानं, ही आत्महत्या नाही, हा बळी आहे. त्यामुळे शासनावर गुन्हा नोंद करावा. त्याचं कुटुंब उघड्यावर पडलेलं आहे शासनाचं, पत्नी, लहान मुलगी, या कुटुंबाची सगळी जबाबदारी शासनानं या ठिकाणी घ्यावी.
तर या संदर्भात कंत्राटदार युवक अमर पाटील याच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी शरद सातपुते यांनी.
वाळवा तालुक्यातील तांदूळवाडी या गावात हर्षल पाटील या कंत्राटदार युवकाने आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडलेली आहे. आपण आता त्यांच्याच गावात आहेत, त्यांचे आपल्याबरोबर मित्र आहेत, ते सुद्धा कंत्राटदार आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण अधिक माहिती. आपलं नाव काय?
माझं नाव अजित पाटील.
काय सांगाल हर्षल?
हर्षल हा आमचा भाऊ गेली 10 ते 12 वर्ष ह्या व्यवसायामध्ये, बांधकाम व्यवसायामध्ये होता. त्यांनी जलजीवन मिशन केंद्र शासनाची योजना जाहीर झाल्यानंतर जलजीवन मिशनची कामे घेण्यास सुरुवात केली.
खरं तर तांदूळवाडी हे गाव शेतीसाठी नावाजलेलं गाव होतं, पण आमच्या आईवडिलांना असं वाटलं की शेतीतून उत्पन्न कमी मिळते, शेतीतून आमचं कंबरडं मोडलेलं आहे, म्हणून मुलांनी थोडं शिकावं, इंजिनियर व्हावं, डॉक्टर व्हावं. त्यांना आम्हाला शिकवलं, आम्ही इंजिनियर झालो. इंजिनियर झाल्यानंतर चार पैसे मिळतील म्हणून आम्ही हे बांधकाम व्यवसायामध्ये आम्ही पदार्पण केलं. त्यानंतर आम्हाला हर्षलला <clears throat> किंवा आमच्या गावामध्ये 200 ते 250 अभियंता आहेत. अभियंता झाले, कामं सुरू केली आम्ही. कामं सुरू केल्यानंतर सुरुवातीला पैसे येत गेले, आम्ही कामं करत गेलो. हर्षलने पण तेच केलं. सुरुवातीला 3 ते 4 गावामधील जलजीवन मिशनची 2-2 कोटीची कामं पूर्ण केली आणि लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यानंतर शासनाकडून येणारे बिलं थटलीत आणि जवळपास 1.5 ते 2 कोटीची बिलं त्याची प्रलंबित होती आणि देणी त्याची 1 कोटीपेक्षा कमी होती. पण ते गणित तो जुळवू शकला नाही, का तर शासनाचं येण्याचं कालावधीच त्याला कळाला नाही की कधी बिलं येणार आहेत आणि त्यामुळं त्याला हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं. आम्ही अभियंत्यांना आम्हाला असं वाटतंय की आता ही कामं करावी की नाही करावी, आपले पदरचे पैसे घालायचे आणि ते पैसे तिथं अडकून ठेवायचे. ज्यांच्याकडून आम्ही पैसे घेऊन ही कामं पूर्ण करतोय त्यांना आम्ही काय उत्तर द्यायचं? अभियंता म्हणून आमच्या जीवावरती छोटे छोटे बांधकाम कामगार, हजारो बांधकाम कामगार आमच्यावरती अवलंबून आहेत. त्यांनी कोणाकडे आम्हाला तुमच्यासारखा प्लॅटफॉर्म आहे, ज्या बांधकाम कामगारांना प्लॅटफॉर्म नाही त्यांनी काय करायचं? त्यांची घरं आज उघड्यावर पडलेली आहेत.
अतिशय धक्कादायक माहिती त्यांच्या मित्रांनी आणि कंत्राटदार आहेत, ते कंत्राटदार संघटनेचे सदस्यसुद्धा आहेत. गेल्या 1.5 वर्षापासून हे काम झाल्यानंतर हर्षल हा आर्थिक अडचणीत होता. अनेक पाठपुरावे केले होते त्यांनी, ह्यासाठी स्वतःच्या हिस्स्याची जमीनसुद्धा विकली होती, अनेक ठिकाणाहून उसनवारी केली होती, पैसासुद्धा उचलला होता, त्याचाही तगादा होता, त्याच्यामागे मानसिक टेन्शन होतं. या विवंचनेतून त्याने हे पाऊल उचललं. आता या निमित्ताने या अभियांत्रिक व्यक्तीने इशारा दिला आहे की तो त्याने सोयीचा मार्ग उचलला होता. हा एक गर्भित इशारा या निमित्ताने दिलेला आहे सरकारला.
हर्षल पाटीलच्या नावावर कुठलंच काम नाही असा दावा पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी केला आणि मग त्यानंतर अनेक राजकीय प्रतिक्रिया आल्या. बघूया.
हर्षल पाटीलची आत्महत्या हा सदोष मनुष्यवध आहे, हा सदोष मनुष्यवध आहे. त्याला आत्महत्या का करावी लागली? जलजीवन मिशनमध्ये केलेल्या कामाचे पैसे त्याला वेळेत काय मिळू शकले नाहीत? त्याला कोण जबाबदार आहेत? कोणते मंत्री जबाबदार आहेत? कोणते अधिकारी जबाबदार आहेत?
त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा हे दाखल करणार आहेत का? त्यांना खरोखर न्याय द्यायचा असेल, 1 कोटी 40 लाख तुमच्याकडे नाही सरकारच्या खात्यामध्ये.
ह्याबद्दल कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे, ते एका कॉन्ट्रॅक्टरला दिलं. माझ्याकडची जी माहिती उपलब्ध आहे त्याच्यात त्यांनी सब कॉन्ट्रॅक्टर नेमलेला आहे. आमचा संबंध येतो हा कॉन्ट्रॅक्टरशी येतो. सब कॉन्ट्रॅक्टरला पैसे देण्याचा अधिकार आमचा नाही आहे. हे काही आम्ही त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं नव्हतं, तरी पण एखाद्या व्यक्तीचा जीव जाणं किंवा त्यांनी स्वतः खुदकुशी करणं, आत्महत्या करणं, त्याच्या मागची नक्की काय कारणं आहेत ह्याबद्दलचा तपास पोलीस यंत्रणा करते.
हे बघा, मी आत्ताच त्या गोष्टीमध्ये तपास केल्यानंतर आता लक्षात आलेलं आहे की हर्षल पाटील त्यांचं नाव आहे. तांदळी तालुका वाळवा इथल्या बाबतीमध्ये ही बातमी आलेली आहे, पण त्यांच्या नावावर कुठलंच काम नाही, त्या योजनेवर कुठलंच बिल पेंडिंग नाही. एखाद्या वेळेस त्यांनी सबलेट काम घेतलेलं असावं, पण त्याची नोंद जिल्हा परिषदकडे नाही. जिल्हा परिषदच्या शिवनशी आमच्या कार्यालयातून संपर्क झालेला आहे. मी स्वतः कार्यकारी अभियंत्यांशी बोललेलो आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की त्यांचा या गोष्टीमध्ये कुठलाही संबंध नाही आहे. सबलेट काम केलं असेल तर ते आम्हाला माहीत नाही.
प्रत्येक टेंडर हे 10%, 15% अबाव रेटनी घेतलं आणि त्या प्रमाणामध्ये टक्केवारी वसूल झाली. टेंडर निघाली, वर्क ऑर्डर दिल्या, टक्केवाऱ्या वसूल झाल्या, कामं झाली नाहीत. आता कामं झाली नाहीत म्हणून सगळे हात वर करून मोकळे आहेत आणि म्हणून हा प्रचंड भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये. आणि म्हणून अशा तरुणांना आत्महत्या करायला लागतायत, हे दुर्दैव आहे. 8.5-9 हजार कोटी रुपये सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कॉन्ट्रॅक्टरचं देणं आहे. त्याच्यापैकी माझ्या एकट्या रत्नागिरी जिल्ह्यातलं 830 कोटी रुपये देणं आहे लोकांचं. वारे माप पैशाचं वाटप करून या ठिकाणी केलेला हा उघड उघड भ्रष्टाचार आहे. त्याची ही सगळी आता पापं आणि त्याचं हे फळ लोकांना भोगावं लागतं.